नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live1 मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक जसजशी जवळ येत चालली तस तसं आंबेडकरी नेते दिवसेंदिवस चर्चेत येत चाललेत. आंबेडकरी नेत्यांची मागणी दिवसेंदिवस वाढत चालली, पण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ते कधी विचारतात का? त्यांनी कुठल्या पक्षाचं काम करायचं? नेते ज्या पक्षात जातील त्या पक्षाचं कार्यकर्त्यांनी काम करायचं का? काय आहे आंबेडकरी तरुणांच्या विचारामध्ये? चला तर मग थेट विचारूया maval तालुक्यातील आंबेडकरी तरुणांना, काय वाटतंय निवडणुकीविषयी, काय वाटतंय त्यांच्या पक्षातील राजकीय नेत्यांविषयी? काय सांगसाल, काय भूमिका आहे तुमची 2019च्या निवडणुकीविषयी?
तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Live1 YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
की आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडी जी जिथून सोलापूरमधून सुरुवात झाली, वंचित बहुजन आघाडीमध्ये ज्या पद्धतीने आदरणीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आलुतेदार बलुतेदार 18 पगड जाती आणि त्याचबरोबर असलेला बौद्ध समाज यांना एकत्र घेऊन जी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केलेली आहे, तर ह्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ज्या सभा झाल्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुंबईच्या सभेचा उल्लेख करावा असा वाटतो. त्याच्यामध्ये आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक ती सभा झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने सत्तेपर्यंत आतापर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेमधला जो रिपब्लिकन पक्ष आहे तो आतापर्यंत त्या अर्थाने जसं BSP उत्तर प्रदेशमध्ये सत्ता मिळवू शकली, त्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीची सत्ता आपल्याला मिळालेली नाहीये.
तरुण हा बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीला बऱ्यापैकी तरुण तरुण या बऱ्यापैकी जुळलेला आहे बऱ्यापैकी. आणि 2019ला बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी कुणाच्याही सोबत नाही आणि बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी हा एकमेव पक्ष आहे. आता वंचित आघाडीच्या नंतर जर कुणी सभा घेत असतील या महाराष्ट्रामध्ये, आता 3 तारखेला नागपूरमध्ये सत्ता परिवर्तन रॅली आहे, त्याच्या आधी पण वंचित आघाडीची पिंपरी चिंचवडमध्ये सभा झाली, ती महाराष्ट्रातून तिथे लोक आली, परंतु जी पिंपरी चिंचवडमध्ये BRSP सभा आली ती फक्त पुणे जिल्हा किंवा पिंपरी चिंचवड maval या maval पिंपरी चिंचवड maval.
साहेब, सभेला गर्दी होते, मतात रूपांतर होत नाही, तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं?
तरुण म्हणून मला एक सांगायचं आहे की आंबेडकरी चळवळीचा खरा वसा आणि वारसा जर कोण जपत असेल तर आंबेडकरी तरुण हा खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीचा वसा आणि वारसा जपतोय. त्यामुळे जर नेत्यांनी जर तरुणांना विश्वासात घेतलं नाही तर खऱ्या अर्थानं तरुण भरकटले जातील वेगवेगळ्या पक्षांमध्ये, जे इतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, सेना असेल, या पक्षांमध्ये विखुरले जातील.
बरोबर
आंबेडकरी चळवळीची दानादान उडाल्याशिवाय राहणार नाही.
साहेब.
मला असं सांगायचं आहे की हे भारताचं संविधान हे आमचे एक मोठा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचं जे पालन करत नाही त्याच्यामध्ये बीजेपी सरकार या संविधानाविरोधात पूर्ण देशामध्ये यांची कारवाई चालू आहे आणि त्या कारवाईमध्ये या दलितांना वगळलं गेलेले आहे. आत्ताच दिल्लीमध्ये मागच्या वेळेस दिल्लीमध्ये संविधानाच्या प्रत जाळल्या, त्या RSSच्या या कुलकर्णीकडे मोठा साठा सापडला, शस्त्र साठा सापडला. हे तरुणांनी ओळखलं पाहिजे, आंबेडकरी तरुणांनी ओळखलं पाहिजे आणि प्रकाश आंबेडकरांची साथ दिली पाहिजे. आणि इथून पुढेही जे गट तट आमच्या इकडे तिकडे विखुरले गेलेले आहेत या सगळ्या गटांनी एक नेता आणि जो आपली सत्ता आणील आणि ज्या सत्तेमुळे जे मिळतं ते घेण्याचा जो प्रयत्न करील तो संविधान वाचू शकतो, अन्यथा कोणी वाचू शकत नाही.
मला तेच म्हणायचं आहे, प्रकाश आंबेडकरांना आपण एक मोठा नेता म्हणून समोर घेऊन येऊया, पण प्रकाश आंबेडकर बाकीच्यांना घेऊन चालत नाहीत ना.
आदरणीय बाळासाहेब डॉक्टर प्रकाश आंबेडकरांनी लाखोच्या सभा या ठिकाणी आयोजित होतात. ते 12 बलुतेदार 18 पगड जाती, धनगर समाज असू दे, वंचित समाजाच्या सगळ्या समाजाला एकत्र, पण वास्तवता चिंता हीच आहे की ह्या सर्व सभांना नेते येतात, ते नेते येते, समाजही येतोय, परंतु सभा मुंबईला आहे, मुंबईला जाणारा सोलापूर कोल्हापूरवरनं वर्ग जातो, मुंबईचा स्थानिक वर्ग तिथे किती प्रमाणात आहे हाही विचार केला पाहिजे. त्यानंतर सभा पिंपरी चिंचवडला आहे, तर महाराष्ट्रामध्ये
सभा जाऊ द्या, सभेला सर्व पक्षीय नेते आहेत, ते फक्त तुम्ही तरुणांना काय वाटते ते सांगा सभेत.
तरुणांना हेच वाटतंय की आंबेडकरी विचारांची सत्ता या महाराष्ट्रात पलटलाच पाहिजे, त्याच्याविषयी संकोच नाही. प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व चांगलं आहे, पण वास्तवता मला एकच मागणी करायची, प्रकाश आंबेडकर इतर सर्व वंचितांना घेत असताना आपल्या आंबेडकरवादी जे विचारवंत जसे असतील, डॉक्टर सुरेश माने असतील, विजय मानकर असतील, की ह्यांच्या पण काहीतरी विचार क्षमता आहे, यांना ते का सामावून घेत नाही आणि किंवा त्याचा प्रयत्न का नाही करत आणि माने साहेबांनी तो प्रयत्न केलेला आहे.
तोच प्रश्न तुम्हाला काय वाटतं?
जय भीम. मी गौतम सोनवणे. मला असं म्हणायचं आहे की आज देशात किंवा आपल्या भारतात जे चाललेलं आहे, म्हणजे मेन आपला शत्रू आता जो म्हणायचं आहे ते भाजप आहे आणि भाजपला टार्गेट करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे.
Thank you.
आणि त्याच्यासाठी प्रथमतः बीजेपीला समोर ठेवून बीजेपी हरली पाहिजे असं सर्वांनी मनात धरलं पाहिजे. त्याच्यासाठी आता सध्या वंचित बहुजन आघाडी हा आपला एक मुद्दा आहे. पण वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढली तर त्याचा फायदा होणार नाही, त्याच्यातून आपली सत्ता काही येणार नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला आंबेडकरांनी पर्याय सांगितलाय की मी शेवटचा पर्याय खुला ठेवणार आहे शेवटच्या दिवसपर्यंत की मी काँग्रेस बरोबर जाणार आहे, कारण काँग्रेसच सत्तेत येऊ शकते असा त्यांनाही अंदाज आहे. म्हणून ते थांबले ते की बाबा मी शेवटच्या क्षणापर्यंत.
बरं, मग काँग्रेसने तुमचं काय भलं केलंय?
काँग्रेसने भलं केलं म्हणजे काँग्रेस जसं म्हणतात की दगड आणि वीट तर दगड जो म्हणायला झालं तर भाजप हा दगड आहे. आजपर्यंत देशात कधी संविधानात जाळलं नव्हतं, जे जाळलं असेल ते त्यावेळेस जाळलं असेल, पण आता भाजपचं सरकार आलं 4.5 वर्षात प्रथमदा दिल्लीला संविधान जाळलं. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी काय हत्या वगैरे किंवा दलितांवर अत्याचार हे भाजपच्या काळात झाले. त्याच्यामुळे आता सध्या फक्त आंबेडकरी तरुणांना एकच शत्रू वाटतोय भाजप, आणि त्याला रोखायचं असेल तर प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेस सोबतच जावं आणि ज्यांना ज्यांना समजा
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की हा काँग्रेस जळतं घर आहे, त्याच काँग्रेसचं तुम्ही उदो उदो करताय.
पण सांगतो.
त्यासाठी आपण भारिप बहुजन महासंघाचे maval तालुका अध्यक्ष त्यांना विचारूया, का द्यावं प्रकाश आंबेडकरांना साथ?
प्रकाश आंबेडकरांना साथ देणं ही काळाची गरज झालेली आहे. इथून पाठीमागं ज्या काही वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की जे आंबेडकरी समाजातले इतर काही पक्ष असतील त्यांना प्रकाश आंबेडकर विचारात घेत नाहीत, याचं प्रखर असं उत्तर आहे की ज्यांचे दोन आमदार आहेत MIM party, त्यांचे 10हून अधिक नगरसेवक आहेत, ते बिनशर्त बाबासाहेब आंबेडकरांना पाठिंबा द्यायला तयार आहेत. धनगर हा समाज हा देखील मोठ्या प्रमाणात आहे, तो बिनशर्त आलाय. इथे असणारा भटका 42 संघटना घेऊन लक्ष्मण माने साहेब आलेत, ते देखील बिनशर्त आलेत. पण इथल्या असणाऱ्या आंबेडकरी समाजालाच असं का वाटतं की बाबासाहेबांनी आम्हाला विचारात घेतलं पाहिजे? पण तुमची पण काही भूमिका नाहीये का की डायरेक्ट तुम्ही बाळासाहेबांशी संपर्क केला पाहिजे, आम्ही तुमच्या वंचित आघाडीमध्ये काम करायला तयार आहोत, असं देखील काही मी स्वतः तुमची प्रथम अशी.
नाही, पण साहेब, जे दलित समाज आहे, वंचित समाज आहे, ज्याला आपण अस्पृश्य म्हणत होतो, त्या समाजाचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. बाबासाहेबांनी त्या सगळ्यांना एकत्र केलं होतं. जर बाबासाहेबांचं रक्त कोणीतरी नेतृत्व करतंय तर ह्यांनी का अपेक्षा करू नये की प्रकाश आंबेडकरांनी आम्हाला एकत्र घ्यावं म्हणून?
मी थोडीशी चर्चा ही वेगळ्या मुद्द्याकडे नेतो की आता हा जो आक्षेप आहे आजच्या चर्चेचा की आंबेडकरी युवकांचं राजकारणाविषयी मत, ही जी खुली चर्चा आहे लढायचं आहे, तर साधारणपणे 10 वर्षापूर्वी रेडालोसची स्थापना झाली. आपण रामदासजी आठवलेंनी तो प्रयोग केलेला, डाव्यांबरोबर जाऊन रिपब्लिकन डावी लोकशाही आघाडी स्थापन केलेली. आजचं जे चित्र आहे की इथं स्वबळावरती काही राजकारण होताना दिसणार नाहीये, यशस्वी होणार नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांचे संदर्भ घ्यावे लागतील. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये युत्या आणि आघाड्यांचं समर्थन केलेलं आहे. आजच्या काळामध्ये युत्या आणि आघाड्यांची आवश्यकता आहे, परंतु युत्या आणि आघाड्या करत असताना बाबासाहेब म्हणतायत की आमच्या इमारतीचा जो मूळ पाया आहे त्याला धक्का न लावता युत्या आणि आघाड्या केल्या जाव्यात, असं बाबासाहेबांचं मत आहे.
गायकवाड साहेब, थेट प्रश्न आहे, का गेला भारिपमध्ये?
आदरणीय प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व मला आवडलं. त्यांनी सगळ्या जाती धर्म सगळे पक्ष युत्या न करता जाती जातीला जोडण्याचं काम केलं. आणि जे भाजप सरकार आहे, जे RSS आहे, RSSला संविधानाच्या चौकटीत ठेवण्यासाठी आणि जे सरकार आता जे जातीवादी आहे, ज्यांनी म्हणजे लोकशाहीच्या खुल्या खुर्चीवर बसणाऱ्या खुल्या शिपाईंना मारणं, गोळ्या मारण्याचं काम चालू केलेलं आहे आणि जे विचारवंत आहे त्यांना गोळ्या मारण्याचं काम चालू केलं. या देशातली आपली न्यायव्यवस्था, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था ही सगळी धोक्यात आलेली आहे. त्यामुळे संविधान जर वाचवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्रित होऊन बाळासाहेब आंबेडकरांची साथ देणं आता काळाची गरज आहे.
या सर्व समाजातील युवकांचं आपलं असं मागणं आहे की सर्व आंबेडकरी जेवढे पक्ष असतील या सर्वांनी एकत्र यावं. आता चर्चेतून मला जे दिसतंय तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब बाकी वंचितांना एकत्र घेत आहेत, पण आपल्या समाजाचा सुद्धा थोडासा असं मला तरी वैयक्तिक वाटतं की त्या ठिकाणी ते थोडासा कमी विचार करतायत की का माहीत नाही, राजकीय स्ट्रॅटेजी असू शकते की आपली घरातलीच माणसं आहे त्यांना मी कधी कलेक्ट करू शकतो. बाकीच्यांच्या लोकांचं पण मला जे वाटतंय त्यांच्याकडनं की आपल्या लोकांना त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे. ते जर नाही घेतलं तर काय होतील, घरातले जर नाराज असतील तर मग तुम्ही कसं त्यांच्याशी हे करणार?
अगदी बरोबर.
समाधान सोनवणे, सातारा गावातून आहे की आपल्या बहुजन समाजाला मतदान करण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की बहुजनांचे जे नेते आहेत ते दलितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध संसदेमध्ये नेहमी आवाज उठवत असतात. तसं 70 वर्षामध्ये असे नेते विधिमंडळात म्हणा की लोकसभेमध्ये, संसदेमध्ये गेलेले नाहीत आणि आवाज उठवत नाहीये. तर माझं फक्त एवढंच मत, मायावती होत्या पण ज्या पद्धतीने त्यांनी आवाज उठवला होता ते पण त्या पद्धतीने ते आवाज उठवत नाहीये.
मायावती नव्हत्या का?
तर माझं फक्त एवढंच मत आहे की आपला समाज
नाही, तुमच्या अपेक्षा जास्त होत्या असं नाही वाटत का?
अपेक्षा
इतर समाजाला का मतदान करत नाही तुम्ही? बहुजन आहे तर बहुजनालाच का मतदान करायचं?
इतर समाजाला मतदान करण्याच्या पाठीमागे की इतर समाज मनुवादी जी व्यवस्था आहे ती जी चातुर्वर्ण व्यवस्था आहे ती नेहमी बहुजनांना टार्गेट करून त्यांच्यावर अन्याय अत्याचार करते. मग त्यांच्या पाठीमागे आपण का जायचं? जो बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाचा अधिकार दिलेला आहे त्या संविधानाच्या नुसार ते वागत नाहीये.
नाही नाही, त्याचं एक कारण असं असू शकतं की आपल्या डोक्यातून आपली जात जात नाहीये का?
जात जात नाही असं नाही, पूर्वीपासून ती जात घालवण्याचा प्रयत्नच केला गेला नाही. खेडेगावापासून जिथपर्यंत जिथपर्यंत आपण खोलवर गेलो तर आपल्याला हेच ध्यानात येईल की ब्राह्मणांनी त्याच गोष्टी पूर्णपणे आपल्यावर लादण्याचा प्रयत्न केला. पण सध्या आता अशी कंडिशन झाली, प्रकाश आंबेडकरांनी सार्थ पर्याय उभा याच्यासाठी केलाय की आपण असं म्हणू शकतो त्यांनी ही मान्य केली राजकीय दृष्ट्या आता जे निवडणूक येते ती मान्य केली की 36% मतदान जर महाराष्ट्रामध्ये मिळालं तर ही आपण निवडणूक जिंकू शकतो. त्यासाठी 12% मुस्लिम समाज जो आता MI सोबत येईल आणि धनगर समाज आणि बौद्ध समाज यांचं मिळून मतदान महाराष्ट्रामध्ये 36% ते जर एकत्र आलं तर आपल्याला
हो ना, मग परत तुम्ही जातीच गोळा करताय, मी तेच बोलतोय तुम्हाला.
जाती गोळा करण्यामागचं कारण हे की आजपर्यंत जातीचं घराण्याचं राजकारण होत गेलं आणि अजूनही होत आलं.
शरद पवारांपासून, गांधी घराण्यापासून आपण तेच अनुभवत आलो की आतापर्यंत त्याच गोष्टी घडल्या. मग आज आपण आंबेडकरांना एक संधी काय देऊ नये? आंबेडकरांना एक संधी, आणि ते असं नाही की ते स्वतः पूर्ण स्वतःसाठीच करतायत, ते समाजाला घेऊन जात आहेत की जे समाज या सत्तेपासून वंचित राहिलेत. आणि ज्यावेळेस हा समाज त्या सत्तेत जाईल त्यावेळेस जो माणूस जातीचा पुढे गेला त्यांनी त्याचं भलं करण्याचा प्रयत्न केला.
2000.
आपण आपल्या ग्रामपंचायत, तुमचं पंचायत समिती असेल, ZP असेल, तिथं आपल्या समाजाची किती ताकद आहे त्याचा अभ्यास करून आपण पुढे गेलं पाहिजे.
अगदी बरोबर.
पण आमचं ज्यावेळेस तुम्ही कव्हर केलं होतं स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा जो वर्धापन मेळावा झाला, त्यावेळेस भाऊंनी, रमेश भाऊ साळवींनी आदरणीय तिथं जाहीर केलं होतं की आम्ही बाळासाहेबांसोबत वेळोवेळी आहोत, त्याबद्दल काहीच शंका नाहीये. परंतु आता जर चर्चा करत असेल की आपण आपल्या ह्या तालुक्यातली ताकद किती आहे त्याचा पहिला अभ्यास केला पाहिजे, त्यानंतर आपण कुणाबरोबर जायचं ते ठरवलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर स्थापन झालेला पक्ष आहे आणि त्याची विचारधारा ही बाबासाहेबांना पूरक अशीच आहे. त्यामुळे बाबासाहेबांच्या विचाराने जे चालणारे पक्ष असतील मग ते कुठलेही पक्ष असू शकतात, तर त्या पक्षांबरोबर जाण्याचा निर्धार हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा नेहमीच असेल. मग ते बाळासाहेब आंबेडकर असो, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असो, जे समाजाला पूरक दिशा देणारं नेतृत्व असेल त्या पक्षांबरोबर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हसतमुखाने जाईल.
मी तेच बोलतोय, हे जे सगळे पक्ष आहेत किंवा हे जे पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत ते समाजाला दिशा देतात पण तरुणांना देत नाहीत. तरुणांना का गृहीत धरलं जात आहे? तरुणांना का गृहीत धरलं जात आहे मी तेच विचारतोय.
सविनय जय भीम. माझं नाव जिजाभाऊ सोनवणे. मी क्रांतिकारी जय भीम केला नाही, कारण पहिल्यांदा विनय पाहिजे, नंतरच क्रांती होईल.
बरोबर.
बऱ्याचशा वक्त्यांनी इथं सांगितलं की आंबेडकरी चळवळीचा खरा शत्रू बीजेपी आहे, काँग्रेस आहे, इतर काही पक्ष. पण मी स्वतः सांगतो की मी अजूनही कोणत्या पक्षाचा असा म्हणजे स्टॅम्प लावलेला कार्यकर्ता नाही, परंतु मला या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करावं असं वाटतं की आंबेडकरी चळवळीचा शत्रू बीजेपी, काँग्रेस इतर पक्ष नसून इंटरनल जे गटबाजी आहे आंबेडकरी नेत्यांमध्ये आणि आंबेडकरी नेत्यांमधला अहंकार हे सगळ्यात मोठा शत्रू आहे आंबेडकरी चळवळीचा.
अगदी बरोबर.
बाबासाहेबांनी आपल्याला स्वाभिमान शिकवलाय, अहंकार नाही. आणि जोपर्यंत आपल्या नेत्यांमधला अहंकार जात नाही तोपर्यंत आंबेडकर चळवळ ही पुढे जाणार नाही आणि मतांचं रूपांतर हे होणार नाही.
बरोबर.
त्यामुळे सर्वप्रथम नेत्यांनी हे जाणलं पाहिजे. आणि माझ्यासारख्या तरुणाला आज प्रश्न पडतो की मी कुणाबरोबर जाऊ, हा आंबेडकरी तरुणाला पडलेला आहे आणि त्यामुळे आंबेडकर चळवळ ही मागे राहिलेली. लोक दोष देतात की शिकलेला तरुण हा चळवळीमध्ये सहभागी होत नाही. आजही चळवळ जी चालवतोय तो झोपडपट्टीतला तरुण, आजही आपल्याला निळा झेंडा दिसतोय तो झोपडपट्टीमध्येच दिसतो. असं का होतं? कारण यामध्ये
कुठेतरी आपले नेते यांची कुठेतरी काय म्हणावं लागेल फेल्युअर आहे.
पण आता प्रकाश आंबेडकरांची भूमिका पटते का, किंवा प्रकाश आंबेडकरांसोबत तुमच्यासारखा तरुण आहे का?
आता त्याबद्दल जर बोलायचं झालं तर प्रकाश आंबेडकर यांनी जी सध्या जे चालवले ते अतिशय उत्तम आहे. पण मला जास्तीत जास्त आनंद, एक आंबेडकरी तरुण म्हणून मला जास्त आनंद झाला असता की आपले जे काही RPIचे 40-50 गट आहेत हे सगळे जर एकत्र होऊन जर एक समोर काहीतरी आलं असतं तर जास्त आनंद मला त्या ठिकाणी झाला असता.
तर मला असं वाटतं की चर्चेचा जो सूर येतोय की माननीय प्रकाश आंबेडकरांनी सर्व पक्षांना एकत्र घेतलं पाहिजे. मलाही तेच वाटतंय की माननीय प्रकाश आंबेडकरांनी SRP असेल, BRSP असेल, अन्य कोणते आपले जेवढे आंबेडकरी पक्ष असतील या सर्वांना एकत्र बसून त्यांच्या भावना जाणून घ्याव्यात. मग कोणाचा अहंकार आहे, कोणाचं काय आहे हे तरी सिद्ध होईल. म्हणजे आंबेडकरी जो युवा वर्ग आहे तो विचार करेल ना नक्की काय करतायत. म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकरांची पण भूमिका लक्षात येईल. जर आपल्याला वंचित आघाडीला जर जिंकवायचं असेल आणि सत्तेच्या राजकारणात जर आपल्याला बसायचं असेल तर जेवढे आंबेडकरी अगदी छोटे पक्ष असतील, मला वाटतं 60-70 आपले गट आहेत.
म्हणजे मला सांगायचे जे गटांची निर्मिती होते, आता 50 गटांचं नाव तुम्ही घेतलं, त्या गटांकडे काय अजेंडा आहे? रिपब्लिकन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकनची संकल्पना आहे ही नवबौद्ध पार्टी ऑफ इंडिया झालेली आहे. आणि नवबौद्ध पार्टी ऑफ इंडिया याच्यामध्ये काय झालं, नवबौद्ध समाजाचं जर महाराष्ट्रातलं जर पूर्ण जर लोकसंख्या जर बघितली तर फक्त नवबौद्ध समाजाच्या लोकसंख्येवर एकही उमेदवार तुमचा एखादा पंचायत समितीचा सदस्य पण निवडून येऊ शकत नाही. मग आपल्याला याच्यामध्ये संख्येची जी गोळाबेरीज आहे निवडून येण्यासाठी ती काय जर एकत्र जर आल्या आणि त्यांनी जर वेगवेगळ्या माझं म्हणणं आहे की आंबेडकरी म्हणजे काय, आंबेडकरी म्हणजे आता समजा एका समाजाचे लोक बसलेले आहेत म्हणून आंबेडकरी आपण होऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जो मानतो आणि ज्याचं अनुसरण करतो, मग तो धनगर असो, तो माळी असो, तेली असो, साळी असो, तो सगळा आंबेडकरी आहे.
बरोबर.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी रिपब्लिकन संकल्पना आहे आपल्या तथाकथित नेत्यांनी फक्त मांडवली पाहिजे, काहीतरी मिळेल. आता मला एक सांगा, जोगेंद्र कावड सरांनी जे बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, एवढ्या मोठ्या नेत्यांनी बिनशर्त पाठिंबा, एखादी पंचायत समिती घ्यायची, एखादं महामंडळ घ्यायचं, काहीच नाही दिलेलं. तुम्ही एवढ्या समाजाला मतदान यायला पक्षाला द्यायला का लावता?
बरोबर.
आठवले साहेब ज्याच्यानंतर ज्यावेळेस आठवले साहेबांच्या बद्दल बोलतो, 48 जागा त्यांचं ठरतं. गेली 5 वर्ष आठवले साहेब म्हणतात की ह्या दोघांना मी युती यांची होण्यासाठी प्रयत्न करतोय. अरे तुम्हाला विचारलंच जात नाही याच्यामध्ये, आणि नंतर तुम्ही काय म्हणताय की आम्हाला एक जागा तरी द्या. मग आता जर त्यांनी दिली तरी तुमचा स्वाभिमान राहिला कुठे? आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचा तुम्हाला अधिकार राहतो का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमान तुम्हाला जर शिकवला, तुम्ही जर रडून रडून जर त्यांच्याकडे एक जागा जर मागणार असेल तर ती जागा नको, लाथ मारा.
अपेक्षा वाढल्यात, प्रकाश आंबेडकरांकडून अपेक्षा वाढल्यात, काय सांगसाल? कमीत कमी तालुक्यात तरी तुम्ही तरुणांना एकत्र करसाल भारी बहुजन महासंघासाठी.
एकंदरीत हिंमत हरलेल्या मावळ तालुक्यातील तरुणांना मी हिंमत देऊ इच्छितो की आपण येणार नाही येणार नाही हा सूर पहिल्यांदा बंद केला पाहिजे. आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी आपली हिंमत, आपला जुनून, आपला हुनर आपण पहिल्यांदा जागृत करा. आणि मी देखील या पंचायत समितीवर जाऊ शकतो, मी देखील या जिल्हा परिषदेवर जाऊ शकतो, निवडून येऊ शकतो, अशा प्रकारची तुम्ही व्यूहरचना करा, तशी तयारी ठेवा, तुम्ही नक्कीच निवडून याल अशी हिंमत प्रत्येकाने बाळगली पाहिजे. त्यानंतर इथून पाठीमागे जरी तालुक्यातील राजकीय पक्षांचं आपण आंबेडकरी पक्षांचं पाहिलं असेल तर 6 वर्षापूर्वी SRP स्थापना झाली. आता संदीप वडगाव खडकाळा गटाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितलं की आपण पंचायत समिती जिल्हा परिषद तुमच्या पक्षाची राजकीय स्थापनाच या मावळामध्ये झाली आहे. तुम्ही आतापर्यंत ज्या 6 वर्षात तडजोडी केल्या त्या पंचायत समितीच्या किती जागा मागितल्या, जिल्हा परिषदेच्या किती जागा मिळवल्या तुम्ही, का तुम्ही मग जो पाठिंबा दिला आजपर्यंत राष्ट्रवादीला तो कोणत्या याच्यावर दिलाय, मग कार्यकर्त्यांना देखील कळणं आवश्यक आहे. अशा प्रकारचे जे राजकीय पक्ष मावळ तालुक्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला लागलेली एक प्रकारची कीड आहे. आणि या लोकांनी सुरुवातीलाच जे आंबेडकरी समाजाचं नेतृत्व आहे, बाळासाहेब आंबेडकर जे नेतृत्व करतायत, हे सर्व पार मातंग असतील, चर्मकार असतील, धनगर असतील, मुस्लिम असतील, सगळ्यांनी जर स्वीकारले, इथलं पार साळी टोळी डोंबारी कैकाडी सर्वांनी जर बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारले तर आपण एक पाऊल पुढे यायला का नको? अशा प्रकारचे राजकीय पक्ष बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात देखील होते, ते देखील त्यावेळेस ते पक्ष बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात उभे राहून इतर पक्षांना, काँग्रेसला त्यांनी मोठं केलं, पण बाबासाहेब आंबेडकरांना मोठं करण्याचं काम त्यावेळेस जसं केलं नाही तर आता तुम्हाला संधी आलेली आहे. तर आंबेडकरी पक्षांना आता जी संधी आलेली आहे, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना बिनशर्त पाठिंबा द्या.
आणि नॅशनल लेवलवरती मायावती ह्या दावेदार म्हणून ठरतायत. वेगवेगळे नॅशनल दलित फ्रंट आहे, त्याच्यामध्ये आज आपण बघतो की ममता बॅनर्जी असतील किंवा समजा इथं कलकत्ता मध्यंतरी जी सभा झाली तिकडं, तर नॅशनल महागठबंधन जे आहे, महागठबंधनामध्ये अनेक तिथं आम्हाला बाळासाहेब आंबेडकर नाही दिसत नॅशनल लेवलवरती. निव्वळ महाराष्ट्राचा विचार करून चालणार नाहीये, निव्वळ महाराष्ट्राचा विचार करून नाही चालणार.
बरोबर बरोबर.
लोकसभेची निवडणूक आहे, विधानसभा हा नंतरचा पार्ट आहे, आधी लोकसभा. लोकसभेसाठी तिसरी आघाडी नेमकी कोणती आहे? तिसरी आघाडी कोणती आहे? एकीकडे डावे पक्ष आहेत, वेगवेगळे पक्ष आहेत, तिसऱ्या आघाडीमध्ये बाळासाहेब दिसत नाहीत. बाळासाहेब ही जी आघाडी आहे MIM बरोबरची, ही फक्त महाराष्ट्रापुरती दिसते.
प्रश्न आहे की समजा प्रकाश आंबेडकरांनी कोणालाही, जे छोटे मोठे पक्ष आहेत त्यांना विचारलं नाही, जे मोठे पक्ष आहेत त्यांच्याकडेच गेलेत. आता तुम्ही म्हणताय आमची जाते जातीसाठी करतोय किंवा आमच्या पक्षाचे नेते आहेत, जर आंबेडकरांनी तुम्हाला विचारलं नाही तर तुम्ही जात म्हणून त्यांना मतदान करणार का?
या मावळ तालुक्यामध्ये जर आपली सत्ता आणायची असेल जर आपल्याला संविधान वाचवायचं असेल तर मी सांगतो की या गटतटाची सगळी भूमिका सोडा, पण आपण आपला एकच उमेदवार निश्चित करा आणि त्या उमेदवाराला निवडून आणा, त्याला पंचायत समितीमध्ये जाऊ द्या, जिल्हा परिषदमध्ये जाऊ द्या, आणि जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर जो राखीव कोटा येतो, जो किती येतो, काय करतो, तो आत्ता ह्या राजकीय गटांमुळे आपल्यापर्यंत पोहोचत नाही. पण ज्या वेळेस याच्यामध्ये जे आपले कोटे येतात तर हे बाकीचे लोक खातात आणि आपल्याला मिळत नाही. हे आतलं राजकारण आपली लोक करत नाही, आपला नेता करत नाही, कार्यकर्ता करत नाही. मगाशी सांगितलं की आम्ही बहुजन वंचित आघाडीला पाठिंबा द्यायला तयार आहे, पण तुम्हीच प्रश्न विचारला की तुम्ही अजितदादांच्या घरात होते. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे थांबल्यानंतर आपण सक्षम होऊ, बहुजन सक्षम होईल, आंबेडकरी विचार सक्षम होईल आणि त्या पुढे आपले विचार वाढतील. आणि आपले
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय पटलावर ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस सत्तेत जाण्यासाठी एक तर आपल्याला निष्ठावान किंवा निष्क्रिय, तत्वनिष्ठ राजकारण किंवा तात्विक राजकारण या दोन प्रकारच्या बाजू निवडायच्या असतात. तर तुम्ही कुठल्या बाजूने जाताय? तुम्हाला जर तत्वनिष्ठ राजकारण करायचं असेल तर तुम्ही आंबेडकरी विचारधारेला धरून आणि त्या पद्धतीने पूरक असं राजकारण कराल. पण तुम्हाला तत्वनिष्ठ राजकारणच करायचं नसेल, तुम्हाला फक्त सत्ताच उपभोगायची असेल, सामाजिक विकास, सामाजिक संदर्भ या विषयावर तुम्हाला जायचंच नसेल, तुम्ही कोणत्याही पक्षाबरोबर युती करणार आणि जिथं इतर समाजाचे प्राबल्य आहे त्या पक्षात जाऊन तुम्ही उमेदवारी घेऊन निवडून येऊ शकता.
बरोबर.
परंतु मुळातच आपल्या इकडे एवढे गट आहेत आणि आपण ते करून ठेवलेत का आपल्याला पाहिजे तिथं तसा समाजाच्या घटकाला वाव मिळत नाहीये. त्यामुळं जे कोणी इतर प्राबल्य, लोकसंख्येचं प्राबल्य असलेल्या पक्षात जातं ते ऑटोमॅटिक निवडून येतात. म्हणून आपल्या त्या उमेदवारांना तिथं बाकीच्या हार पत्करावी लागली.
मला असं वाटतं इथं बसले सगळेजण मान्य करतील. आणि त्यानंतर किरणजी जे बोलतं की आम्ही आमच्या पक्षातर्फे उमेदवार देणार आहोत, मग इथंच जी चर्चा आहे इथं स्पष्ट होत आहे की आपण आपली ताकदच इथं नाहीये किंवा आपण आपली ताकद आपण एकत्र आल्यानंतर जो काही विषय होईल त्यानंतर आपण तो वाढणार आहोत. रेडालोसला जे विषय झाला, रमेश साळवे त्यावेळेस तालुक्यामधून सगळ्यांनी एकत्र येऊन ज्यावेळी रमेश साळवे यांना उमेदवारी दिली, त्यानंतर रमेश साळवेंबरोबर किती लोक राहिले आपल्या समाजाची, आपल्या साधारण 35,000 ते 40,000 ही इतकी लोकसंख्या आहे माझ्या माहितीनुसार, किंवा कमी असेल किंवा जास्त असेल, पण भाऊंना मतदान किती झालं हा विचार इथं बसण्या प्रत्येकाने केला पाहिजे. आपण आता बोलतोय की रेडालोस आपलं वंचित बहुजन आघाडी, तर वंचित बहुजन आघाडीला तालुक्यामध्ये भक्कम नेतृत्व आहे का?
त्यावेळेस रमेश भाऊ उभे राहिले त्यावेळेस सर्व समाजाने रमेश भाऊंना मदत केलेली आहे. त्यावेळेस आम्ही हे मान्य करू शकतो की आम्ही स्वतः भाऊंचं काम केलेलं आहे त्यावेळेस. पण त्यावेळेस काय भाऊ माझ्या पक्षाचे नव्हते आणि माझ्या म्हणजे नातेवाईक पण नव्हते.
नाही, तुम्ही मला म्हणायचं नाही, तालुक्यामध्ये 40,000 मतदान असताना 15,000 मतदान कसं झालं याचा
पण मी नाही एक मिनिट, नाही एक मिनिट, तर आम्ही मतदान केलेलं आहे. तर आम्ही एकच सांगू शकतो, मी तरुणांना एकच विनंती करू शकतो की आत्ता ही वेळ भांडण्याची नाहीये, आत्ता वेळ आहे ही फक्त सत्तेत यायची आणि सत्तेत आल्याशिवाय आपल्याला आपल्या जागा कळणार नाहीयेत आणि आपण वंचित राहणार नाहीये. सत्तेत या, तुमच्या स्वार्थापोटी तुम्ही सत्तेत येऊ नका, स्वार्थ सोडा आणि सत्तेत या, बघा तुमचा बदल होईल.
40-45 हजार फक्त SC कॅटेगरीचं वोटिंग असताना भाऊंना अक्षरशः 15,000 यावं लागतं. तर माझं स्पष्ट म्हणणे आहे की मावळामध्येच नाही तर पूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वाशी असणारे प्रशिक्षित कार्यकर्ते नसल्यामुळे किंवा प्रशिक्षित समाज हा कधी होतो ज्यावेळेस त्या समाजाला प्रशिक्षित कार्यकर्ते करतात. बाबासाहेबांनंतर कांशीराम साहेबांनी केडर बेस कार्यकर्त्यांची फौज, प्रशिक्षित कार्यकर्त्यांची फौज उत्तर भारतात घडवली म्हणून आपण तिथे 3-3 वेळा सत्तेचा उपभोग घेऊ शकलो. त्यानंतर मला सांगायचं, कांशीराम साहेबांच्या तत्वावर किंवा पावलावर पाऊल ठेवून सुरेश माने साहेब अहोरात्र इथं प्रशिक्षित कार्यकर्त्यांची टीम किंवा फौज निर्माण करत आहे. बाबासाहेबांना कुठल्याही प्रकारचा BRSPचा विरोध नाही, इव्हन माने साहेबांचाही विरोध नाही, परंतु वास्तवता ही आहे तत्वाशी धरून जर जसं आमचे मित्र बोलतात की
नाही, पण जर सुरेश मानेंना जर प्रशिक्षित कार्यकर्ते तयार करायचे आहेत तर मग ते मायावती सोबतच करायचे होते ना, त्यांनी पण परत दुसरं घर का तयार केलं, दुसरं घर का तयार केलं त्यांनी? काय
बसण्याची यंत्रणाच कोणती अस्तित्वात नाही किंवा ती यंत्रणा आपण उभीच केलेली नाही तर एक उमेदवार देणार कसा काय? दुसरं एक उदाहरण देतो की जिथून सगळी ही सुरुवात झालेली आहे, गेल्या वर्षी 1 जानेवारीला भीमा कोरेगावला जो हल्ला झाला त्याच्या निषेधाच्या 4-4 रॅली निघाल्या, त्याच्या निषेधाचे 4-4 मोर्चे निघाले. तो एकत्र का नाही निघाला मोर्चा? तो जर आपल्याला जर एकत्र उठण्या बसण्याची कोणती यंत्रणाच आपण आंबेडकरवादी म्हणून, आंबेडकरी समाज म्हणून किंवा बौद्ध समाज म्हणून आपली जर एकत्र उठण्या बसण्याची कोणती यंत्रणाच नाहीये तर एक उमेदवार देणार कसं काय आपण?
विचार केला पाहिजे की जे बाबासाहेबांचं रक्त आहे की बाबासाहेबांचं नातू आज छत्रपती उदयनराजे महाराज, त्यांना शिवाजी महाराजांचे 13 वंशज जे आपले मराठा समाज बांधव आपले त्यांना मानतो, आपण मानतो, आणि त्यांना जर सगळेजण उचलून धरतात की 13 वंशज, आणि हे जर बाबासाहेबांचे तिसरे वंशज आहेत तर त्यांच्यात आपल्याला बाबासाहेब दिसत नाही का? त्यांना आपण का मानत नाही? त्यांच्यासाठी आपण का मतदान एकत्र का येत नाही? ही सगळी काळाची गरज आहे. सर्व बाजूला ठेवून सर्व तरुणांनी एकत्र येऊन वंचित बहुजन आघाडीने सामील होऊन बाळासाहेबांचं काम करून, बाळासाहेबांचे हात बळकट करून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची गरज आहे.
मला एक सांगायचं आहे, गेल्या इलेक्शनला मला वाटतं पंचायत समिती झेडपी ह्यावेळेस 15,000 मतांनी भाऊ आले होते आमदारकीला, विधानसभेला.
हा बरोबर, हा
15,000 मत कोणाचे होते? बहुजनांचेच होते.
फक्त
त्याच जोरावरती भाऊंनी पक्ष स्थापन केला. पक्ष स्थापन केल्यानंतर भाऊंनी किती इलेक्शन लढले?
ते पक्ष कोणासाठी, समाजासाठी स्थापन केला त्यांनी. मग काय इलेक्शन लढले नाही गेल्या वर्षी ज्यावेळेस त्यांनी आमचा
अहो ते राष्ट्रीय अध्यक्ष ते कसं निवडणूक लढवणार?
ठीक आहे, अहो त्यांनी उमेदवार का दिले नाही असं मला विचारायचं आहे.
कुठे सगळ्यांनी ग्रामपंचायत लढले ते?
कुठले
सगळीकडे लढले ना.
सगळीकडे लढले, सगळीकडे लढले.
सर्व राष्ट्रवादी गेल्या वर्षी आम्ही आमचे उमेदवार घेऊन गेलो होतो भाऊंना भेटण्यासाठी, सतीश कडनाकर.
बरं. हा हा हा.
त्या भाऊंना आम्ही सांगितलं की भाऊ इथं तुम्ही सहकार्य करा.
कुठलं ग्रामपंचायत?
आम्ही पंचायत समिती ZP साठी गेलो होतो,
कुठलं? हा, कुठल्या गणाला?
इंदोरी उर्शे इंदोरी.
ज्योती शिंदे. हा.
भाऊंनी सांगितलं की आपला उमेदवार दिलेला आहे.
हम्म हम्म
मी विचारलं कुठला, तर मला राष्ट्रवादीचा. मग म्हटलं भाऊ तुम्ही नेमकं सपोर्टिंग कोणाला करता, राष्ट्रवादीला?
हम्म
तुम्ही कोणासाठी, समाजासाठी लढताय की राष्ट्रवादीसाठी लढताय?
हम्म.
दुसरा प्रश्न असा होता, म्हटलं उर्शे गणामध्ये आम्ही उमेदवार होतो, म्हणजे उर्शे गणामध्ये आपण उमेदवार दिला कोण, तर म्हणजे साहेबराव कारके.
कारके कारके.
तर म्हटलं भाऊ साहेबराव कारके राष्ट्रवादीचेच आहेत, जर तुम्हाला राखीव जागा भेटते ती एक जागा तुम्ही कोणीतरी एकाने लढा ना,
हा, अगदी बरोबर आहे. हाच विषय आपला, हाच विषय, हाच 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 बरोबर.
राष्ट्रवादीवाला आपला उमेदवार देणार, बीजेपीवाला आपला उमेदवार देणार, सेनावाला आपला. अहो जर तुमची राखीव जागा आहे तर तुम्ही का सांगता की हा उमेदवार माझा आहे?
बरोबर.
माझा एवढाच प्रश्न आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
जर तुम्हाला माहिती आहे की ही राखीव जागा आहे, मग ह्या राखीव जागेवर तुमचा एक उमेदवार गेला, तुम्ही भले राष्ट्रवादीला सपोर्ट करा, बीजेपीला करा, पण जो एक उमेदवार तुमच्या समाजाचा आहे ना, तुमचाच आहे ना, मग त्या जागेवर तुम्ही इतर समाजांना का शिरकाव करून देता?
अगदी बरोबर, अगदी बरोबर. हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हा माझा स्पष्ट प्रश्न.
मला मला तेच तेच विचार.
तर हे होते मावळ तालुक्यातील विविध पक्षातील तरुण. या तरुणांनी आपली निवडणुकीविषयी, येणाऱ्या आगामी निवडणुकीविषयी आपली वेगवेगळी मतं मांडलेत. या तरुणांच्या मतामध्ये भारिप बहुजन महासंघ किंवा वंचित आघाडी जी आहे त्यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात दिसतोय. परंतु इतर पक्षातील जे नेते होते किंवा कार्यकर्ते होते त्यांनी आपल्यालाही या वंचित बहुजन आघाडीमध्ये सामील करून घ्यावं किंवा प्रकाश आंबेडकरांनी आमच्याकडे येऊन किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडे येऊन आमचंही म्हणणं मांडून घ्यावं, म्हणजे आम्ही प्रकाश आंबेडकरांसोबत जाऊ अशी भूमिका मांडली. त्यामुळे जातीची सुरुवात, जात नष्ट करण्याची सुरुवात या तरुणांनी प्रथम आपल्यापासून करावी आणि आगामी निवडणुकीमध्ये जात, धर्म, पंथ न पाहता योग्य उमेदवाराला निवडून देतील अशीच आशा आपण व्यक्त करूया. महाराष्ट्र लाईव्ह 1साठी योगेश पवारसह मी सचिन शिंदे, Talegaon dabhade.
तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Maharashtra live 1 यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.